नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार नोंदणी कशी करायची त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. बघा, बांधकाम कामगारांसाठी विविध योजना आहेत, जसं की सामाजिक योजना असेल, मुलीच्या पहिल्या लग्नासाठी तीस हजार रुपये, मध्यान्ह भोजन योजना, प्रधानमंत्री श्रमयोगी योजना, या व्यतिरिक्त बघा तुम्ही इथं बघू शकता शैक्षणिक योजना सुद्धा आहे. मुलांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती सुद्धा मिळते. बघा, पहिली ते सातवीसाठी जवळपास वार्षिक अडीच हजार रुपये. जसजसे तुमची म बांधकाम कामगारांची मुलं मोठे होत जातील, मग दहावी बारावीला असतील, अकरावी बारावीला असतील, पदवीपर्यंत या ठिकाणी शिष्यवृत्ती दिली जाते. किती माहिती आहे का, वर्षाला जवळपास या ठिकाणी पंचवीस हजार रुपयापर्यंत मानधन किंवा शिष्यवृत्ती बांधकाम कामगारांच्या मुलांना दिली जाते. तर ही एक खूप छान अशी योजना आहे. यासाठी तुम्ही अर्ज कसा करायचा आहे ते आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. बघा, आरोग्यविषयक योजना असतील बांधकाम कामगारांसाठी, त्यानंतर आर्थिक योजना आहे, घर बांधण्यासाठी सुद्धा अटल बांधकाम योजनेतून जवळपास दोन लाख रुपये दिले जातात. आणि जर बांधकाम कामगाराचा मृत्यू झाला तर ते काही विम्याच्या योजना आहेत त्यासुद्धा त्या ठिकाणी पाच लाख रुपयापर्यंत, दोन लाख रुपयापर्यंत नैसर्गिक मृत्यू झाला तर अशा प्रकारच्या विविध योजना बांधकाम कामगारांना दिल्या जातात. तर ह्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे तर ते आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सगळ्यात बघ अगोदर बघा, बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या या वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. या वेबसाईटचं नाव आहे मा M A H A B O C W dot in. He website आहे ऑफिशियल वेबसाईट बांधकाम कामगार योजनेची ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. आता या ठिकाणी अगोदर बघा, अर्ज करण्यापूर्वी तुम्हाला काही कागदपत्र तयार करून ठेवायचे आहे. दोनच महत्त्वाची कागदपत्र आहे, एक म्हणजे तुमचं आधार कार्ड आणि दुसरं म्हणजे तुम्ही नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र. आता तुम्हाला हे कोणीच सांगत नाही की नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र कुठं भेटेल, तर त्यासाठी एक सोपी आयडिया आहे, मी तुम्हाला सांगतो. यासाठी तुम्ही काय करा माहिती आहे का, गुगलला या आणि या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे कृषी मार्केट बांधकाम कामगार योजना. कृषी मार्केट बांधकाम कामगार योजना असं तुम्हाला सर्च करायचं आहे. तुम्ही फक्त बांधकाम कामगार योजना सर्च केलं तर तुम्हाला वेगवेगळ्या वेबसाईट येतील, कुठल्याही येतील. तुम्ही कृषी मार्केट असा जर शब्द ज्यावेळेस टाकाल त्यावेळेस तुम्हाला या वेबसाईटवर ही जी काही सगळी कागदपत्र आहेत, कोणती कागदपत्र कशासाठी लागतात ते सगळ्या कागदपत्रांचे सॅम्पल आणि फॉर्मॅट इथं दिलेले आहेत. हे बघा, इथं ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला इथं बघा हे तिन्ही कागदपत्र आहे. परंतु मी तुम्हाला सांगतो की एकच कागदपत्र तुम्हाला यातून डाउनलोड करायचं आहे, नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र. इथं दिसतंय नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र ज्यावेळेस तुम्ही डाउनलोड कराल, हे मी पुन्हा डाउनलोड करतो या ठिकाणी. हे हे जे प्रमाणपत्र आहे हे तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करायच्या अगोदर भरून घ्यायचं आहे. बघा, एवढं मोठं दिसतंय तुम्हाला, आपण याला छोटं करू. असं प्रमाणपत्र आहे आणि या प्रमाणपत्रावर तुम्हाला सही शिक्का घ्यायचा आहे ग्रामसेवक किंवा ठेकेदार. आता हे कसं घ्यायचं, कसं मिळवायचं मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी काहीच नाही, सुरुवातीला तुम्हाला फोटो चिपकायचा असतो, तुमचा पत्ता टाकायचा असतो, हे काही गाव तालुका वगैरे तुम कोणत्या गावात तुम्ही काम केलेलं आहे त्या गावाचं नाव, तालुका, जिल्हा हे गोष्ट तुम्हाला या ठिकाणी टाकायची असते. आणि खाली तुम्हाला सही शिक्का घ्यायचा आहे, कोणाचा, ग्रामसेवक आणि ठेकेदार, या दोघांचे सही शिक्के तुम्हाला या ठिकाणी घ्यायचे आहे. आणि हे कागदपत्र तुमचे दोन कागदपत्र रेडी झाले की ऑनलाईन फॉर्म भरायचा. आता ऑनलाईन कसा भरायचा ते बी मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. हे बघा, खूप सोपं आहे. गुगलला ज्यावेळेस याल तुम्ही, इथं आपण मी मगाशीच सांगितलं तुम्हाला, या ही वेबसाईट आहे M A H A B O C W dot in. मोबाईलवरून तुम्ही हे फॉर्म भरू शकता. मुख्य पृष्ठावर ज्यावेळेस आपण येतो, बघा ही बांधकाम कामगार मंडळाची ऑफिशियल वेबसाईट आहे M A H A B O C W, ध्यानात ठेवायचं. या ठिकाणी आल्यानंतर थोडं वरती स्क्रोल करा, हे बघा इथं ऑप्शन दिसतंय बांधकाम कामगार नोंदणी, बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा, बांधकाम कामगार ऑनलाईन नोंदणी नूतनीकरण, हे सगळे पर्याय तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहेत. तुम्ही ज्यावेळेस नवीन नोंदणी करता त्यावेळेस एक नंबरचा पर्याय आपल्यासाठी या ठिकाणी दिलेला आहे. बघा बांधकाम कामगार नोंदणी, इथं आले की काय होईल बघा, तुमच्यासमोर अशा पद्धतीनं पेज दिसेल. या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे आणि इथं तुमचावाला चालू मोबाईल नंबर टाकायचा आहे. बघा आपण अगोदर मोबाईल नंबर टाकूया. ओके, इथं मी तुम्हाला आधार नंबर टाकून हा फॉर्म भरून दाखवतो. एकदम सोपा आहे, काही जास्त अवघड नाही आहे. ओके, आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून प्रोसीड टू फॉर्म या बटनावर क्लिक करायचं आणि तुमच्यासमोर अशा पद्धतीचा फॉर्म ओपन होईल. खूप सोपा आहे. या फॉर्ममध्ये काय करायचं आहे आपल्याला, पहिल्यांदा नाव टाकायचं आहे, फर्स्ट नेम जसं तुमचं नाव असेल ते, मिडल नेम म्हणजे वडिलांचं नाव, आणि जर महिला असेल तर पतीचं नाव टाकायचं. नंतर नंतर काय करायचं आहे, लास्ट नेम टाकायचं आहे. सोपा फॉर्म आहे, एकदम सोप्या पद्धतीने मी समजून सांगतो तुम्हाला या ठिकाणी. जेंडर, त्या ठिकाणी तुम्हाला लिंग निवडायचं आहे, मेल फिमेल, आणि त्यानंतर इथं आधार नंबर तुमचा दिसतो या ठिकाणी. त्यानंतर त्यानंतर मॅरिटल स्टेटसमध्ये तुम्हाला तुमचं वैवाहिक स्थिती निवडायची आहे. तुम्ही मॅरिड आहात की सिंगल आहात कसं ते तुम्ही इथं निवडू शकता. जर तुम्ही मॅरिड असाल तर, विवाहित असाल तर मॅरिड निवडू शकता, घटस्फोटित असाल तर डायव्हर्स म्हणजे तुम्ही घटस्फोटित आहे म्हणून निवडू शकता. विडो म्हणजे इथं विधवा महिलांसाठी आहे. त्यानंतर एक सिंगल आहे, सिंगल म्हणजे तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये तुमचं अजून लग्नच झालं नसेल तर तुम्ही सिंगल पण निवडू शकता. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी भरायच्या आहेत. ओके, यानंतर तुम्हाला जन्मतारीख निवडायची आहे, तुमचं वय लगेच त्या ठिकाणी येऊन जाईल. कॅटेगरी निवडायची आहे, general, N T, O B C, S C, S T, जो काही प्रवर्ग तुमचा असेल तो या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर बघा तुम्हाला इथून पुढं घर क्रमांक, तुमचा कुठलाही, आता एखादे जे गाव गावाखेड्यात राहणारे लोक असतात त्यांना घर नंबर नसतो, तर कुठलाही एक घर नंबर टाका किंवा नाही टाकला तरी चालेल. इथं काही स्टार मार्क नाही, ज्याला लाल स्टार मार्क आहे तीच माहिती भरणं आवश्यक आहे. जर इथं बघा रस्ता निवडायचा, तुमचं जे काही रस्ता असेल ते टाकायचं. त्यानंतर क्षेत्र म्हणजे गाव निवडायचं, तुमचं गाव गावाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. शहराचं नाव टाकायचं आहे, जे गाव असेल तेच तुम्ही शहरामध्ये सुद्धा टाकू शकता. महत्त्वाची जागा जवळपास तुमचे जे काही असेल ती टाकू शकता. त्यानंतर बघा खूप सोपं आहे, राज्य निवडायचं आहे, जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, पोस्ट ऑफिस निवडायचं आहे, पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या कुटुंबामध्ये जे काही इतर लोकं आहेत त्या सगळ्यांची आधार कार्ड नंबर आणि हे सगळं तुम्हाला या ठिकाणी टाकावे लागतील. का टाकावे लागेल ती गोष्ट ध्यानात घ्या. आता तुमच्या कुटुंबात जर लहान मुलं असतील तर त्यांना शिष्यवृत्ती मिळणार आहे, त्यामुळे त्या सगळ्यांचे आधार नंबर टाकायचे. पती पत्नी जे काही असेल, पतीच्या नावानं फॉर्म भरत असेल तर पत्नी आणि मुलांची आधार कार्ड तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहे. आता ज्याच्या नावानं तुम्ही फॉर्म भरताय त्याचं जन्मतारीख, आधार नंबर इथं लगेच दिसतंय. ओके, तुम्हाला फक्त काय करायचं आहे याच्यामध्ये ही माहिती ॲड करत चालायची आहे. त्यानंतर बघा पुढं बघा पुढं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. तुम्हाला ज्या व्यक्तीनं प्रमाणपत्र दिलेलं आहे, समजा तुम्हाला ग्रामसेवकनं प्रमाणपत्र दिलेलं आहे नव्वद दिवस काम केल्याचं, तर तुम्हाला एकदा कामाचं स्वरूप निवडायचं आहे. तुम्ही काय केलं आहे, मेसन वर्क, समजा तुम्ही मिस्त्री काम केलेलं आहे आणि त्यानंतर जारी करण्याचा जो प्रकार आहे तो या ठिकाणी निवडायचा आहे. कोणी दिलेलं आहे तुम्हाला कागदपत्र, ध्यानात ठेवा, या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे ग्रामसेवक. जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टर डेव्हलपर निवडलं तर तिथं फक्त कॉन्ट्रॅक्टरचाच तुम्हाला फॉर्म भरावा लागेल, परंतु इथं तुम्ही ग्रामसेवक निवडू शकता. आणि दुसरी गोष्ट आहे person with authorise by municipal corporation municipal council, हे शहरी भागासाठी आहे आणि person with authorise by any other government department authority. तर तुम्ही जर जर खेड्यातून असाल तर ग्रामसेवक निवडू शकता आणि जर तुम्ही नगरपालिकेमधून असाल तर इथं म्युनिसिपल कॉर्पोरेशन निवडू शकता. आता ग्रामसेवक आपण या ठिकाणी ग्रामसेवक निवडले, तुम्ही म्युनिसिपल कॉर्पोरेशन पण निवडू शकता. आता जो मी फॉर्म तुम्हाला मगाशी दाखवला होता त्या फॉर्ममध्ये वरती एक जावक क्रमांक लिहिलेला असतो, तो जावक क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि ज्या दिवशी तुम्हाला ते प्रमाणपत्र मिळाले त्याची तारीख पण त्याच फॉर्मवर वरती लिहिलेली असते, ती या फॉर्ममध्ये इथं टाकायची आहे. त्यानंतर ग्रामपंचायतीचं नाव, ग्रामपंचायतीचा जिल्हा आणि तालुका, ज्या ग्रामपंचायतीनं तुम्हाला हे प्रमाणपत्र दिले नव्वद दिवस काम केल्याचं, ते मिळवणं काही अवघड नाही, सोपी पद्धत आहे. मी तुम्हाला ते प्रमाणपत्र पुन्हा दाखवतो एकदा वाटलंच तर. हे बघा, हे प्रमाणपत्र आहे ते, इथं तुम्हाला फोटो चिपकायचा आहे आणि तुमचा जो पत्ता लिहायचा आहे आणि या ठिकाणी वरती बघा जावक क्रमांक असतो आणि जावक दिनांक असतो, तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ज्या ग्रामपंचायतीनं नगरपालिकेनं तुम्हाला ते प्रमाणपत्र दिलंय तेच तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचं आहे. ओके, आता बघा ते प्रमाणपत्राची माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. त्या ज्यानं प्रमाणपत्र दिलं आहे त्यांचा जिल्हा, तालुका, पोस्ट ऑफिस, पिनकोड ह्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी भरायच्या आहे. त्यानंतर बघा इथं जे आहे आपल्या कौटुंबिक माहिती, आई वडील, पती पत्नी, दोन पाल्यांची नावे या ठिकाणी तुम्हाला भरायची आहेत. जसं की एक नंबरला इथं मा जो फॉर्म भरतोय त्याचं नाव, त्याचा आधार नंबर या ठिकाणी असतो आणि त्यानंतर तुम्ही पुन्हा त्यामध्ये ॲड करू शकता. ओके, हे भरल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, इथं तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचं आहे. बघा फक्त आधार कार्ड आणि हा जे नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र आहे हे दोन्ही कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे आणि तुमचा फॉर्म तुम्हाला सेव्ह करायचा आहे. अशा पद्धतीनं तुमचा फॉर्म सेव्ह होईल. आता हे एवढं लाल लाल का दाखवतो माहिती का, मी आता वरची माहिती भरलेलीच नाही, हा नमुने दाखल मी तुम्हाला फॉर्म भरून दाखवलेला आहे, त्यामुळे एवढ्या गोष्टी राहिल्या हे सांगताय. तुमचे हे जे काळे नाव हे बघा, हे मी सहमत आहे यावर क्लिक केलं की तुमच्या खाली लगेच सेव्हचा ऑप्शन येईल, सेव्हवर क्लिक करून तुमचा फॉर्म सबमिट होईल. मित्रांनो, यानंतर या बांधकाम कामगार नोंदणीबाबत वेळोवेळी माहिती घेत राहणार आहोत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.